सर्वांना न्याय कशा पद्धतीने देता येईल या अनुषंगाने प्रत्येक आमच्या कामामध्ये हो हा जय भीमचा हा रेषा लिहिलेला असतो आणि किती जे मोठी ग्रंथ आहे या सर्व ग्रंथाचा सार जे आहे ते कॉन्स्टिट्यूशन आणि हा कॉन्स्टिट्यूशनचा सारखं मला प्रेरणादायी पुस्तक आहे ज्यामध्ये फार महत्वाची अशी गोष्टी आहेत आणि कालाप्रमाणे काही गोष्टी बदलल्या काला काही गोष्टी बदलत राहाव्या हे डॉक्टर बाबासाहेबांनीच सांगितलं काही काला गोष्टी कालाप्रमाणे बदलत राहणे आणि त्या कुठलाही जाती धर्म लिंग असे भेदभाव न करता सर्वांना एक समानताने एक मानवत्वाने बघण्याच्या ते दृष्टिकोन दिलेला हा व्यक्तिमत्वाचा आज व्याख्यानमालासाठी आज सर राहिलेला आहे आज योगदान सरांनी फार कमी त्याच्यामध्ये प्रस्तावना करून संपवली परंतु त्यांचं हे व्याख्यानं खूप ऐकलेलं आहे सरांचं पण ऐकायचं होतं गोकुली देवी रिकॉर्ड आणि मी माझ्या वेळाप्रमाणे मी मागून गेली बट नक्कीच मी आज जे संघटनांनी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आयोजन केलं मी संघटनेचं सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा विचारांचा वारसा प्रत्येक कर्मचारी इथं बसलेल्या सर्व व्यक्तींमध्ये त्यांच्या परिवारामध्ये रुजवेल असे मला विश्वास आहे मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र आणि जय हिंद दोन ते तीन लाख जनसमुदाय होता आणि त्यांनी पुन्हा विशेष करून महिलांना संबोधित केलं आणि महिलांना संबोधित करणारा करताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही शिक्षणाचा ध्यास टाकावा पाहिजे मुलांना शिकवलं पाहिजे त्यांच्या ओळी वाचतो मी चारच ओळी आहे ते त्यावेळेला म्हणलेली गोष्ट आहे बघा स्वच्छ राहण्यास शिका सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा तुमच्या मुलांना शिक्षण द्या हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा ते थोर पुरुष होणार आहे असे त्यांच्या मनावर बिंबवा हा कुणाचा विचार आहे आठवतोय का जरा हा जिजाऊंचा आहे जिजाऊंचा बाणा शिवमाला लहान असतानापासूनच जिजाऊ राजे म्हणत होते आणि मला राजा म्हटलं जाते मी राजा होणारच आपण चांगल्या चांगल्या नावाचा सुद्धा अपक्रोश करून घरामध्ये त्याच्या नावामध्ये बिघाड करून टाक ही शिकवण आहे की नाही राहुल नाव असं राहुल म्हणतात आपल्याकडे असं इंग्रजी म्हटलं फार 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 भाषण करणारे बाबासाहेब आणि सामान्य असणाऱ्या महिला भगिनींच्या समोर भाषण करणारे बाबासाहेब बघा वायानो तुम्ही स्वच्छ राहायला पाहिजे तुम्ही हे कचलाचे काळे हे बाळ्या हे असलं अंगावर दागिन नाही घालायला पाहिजे तुमची साडी नेसण्याची पद्धत सुद्धा चांगली असली पाहिजे तुम्ही काष्टा अशा पद्धतीचा घातला पाहिजे राहणीमानावर बाबासाहेब संबोधित करतात दुसऱ्या दिवशी बाया काय बदल असतो क्रांतिकारकाच्या बोलण्याचा काय बदल असतो दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी वाड्या वाळ्या कतलाची जी काही दाग दा होते ते, था था था। ते त्या चौदर तळ्याच्या पाण्यामध्ये फेकून दिले बाबासाहेबांनी जसं दि सांगितलं तसे साड्यावर परिधान करून बाबासाहेबांच्या समोर हजर झाल्या बाबासाहेब म्हणले वा छान त्यांना पुन्हा दोन दोन रुपये देऊन आपण चुळी बांगणी म्हणतो बाबासाहेबांनी त्यांचा सत्कार केला हे बाबासाहेब केली कशासाठी मार्गदर्शन करण्यासाठी ठीक आहे काल बाबासाहेबांचा द्वेष करणारी माणसं ज्या वेळेला बाबासाहेब असतात ना त्यावेळेला बाबासाहेबांवर प्रचंड प्रेम पण करतात बाबासाहेब हा जगामधला एकमेव असा महापुरुष आहे की ज्याचा प्रचंड द्वेष केला जातो आणि ज्याच्यावर प्रचंड प्रेम पण केलं जातो